नेवासा तालुक्यातील महालक्ष्मी हिवरे येथे चंपाषष्ठी निमित्ताने होणाऱ्या खंडोबाच्या यात्रेचं औचित्य साधत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. दरवर्षी महालक्ष्मी हिवरा येथे चंपाषष्ठी निमित्ताने 7 दिवस खंडोबाची यात्रा भरवली जाते. याच निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नवनाथ गायके, उपाध्यक्ष अजिनाथ सांगळे तसेच सर्व सदस्य व शाळेचे मुख्याध्यापक यांच्या संकल्पनेतून स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. या स्नेहसंमेलनाच्या प्रारंभी शाळेचे माजी विद्यार्थी सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवानराव पालवे, बाजार समितीचे माजी उपाध्यक्ष भगवानराव गंगावणे, खंडोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अशोक केदार, उपाध्यक्ष पप्पू गायके, सोसायटी चेअरमन बाळासाहेब गायके व सर्व संचालक अरुण गंगावणे, माऊली गंगावणे, हरिभक्त परायण पंडित महाराज, सलीम शेख, राजू पालवे या मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून शारदेच्या प्रतिमेला पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यावेळी इयत्ता पहिली ते सातवीतील सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेऊन सर्वांची वाहवा मिळवली. शाळेतील चिमुकल्यांनी गणेश वंदना सादर केली. त्यानंतर शेतकरी गीत, खंडोबाचे गीत, पापा मेरे पापा यासारखे विविध प्रकारच्या गीतांवर नृत्य करत असताना उपस्थित पुरुषांसह महिला पालकांनी अनेक गीतांवर ठेका धरला. यात पर्यावरण संरक्षण व वृक्ष संवर्धनाचा संदेश देणाऱ्या गीतांना प्रेक्षकांनी चांगली दाद दिली. यावेळी आपल्या चिमुकल्यांचा कार्यक्रम पाहण्यासाठी मोठ्या संख्येने महिला भगिनी उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक किशोर कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली नामदेव पटारे, अंबादास सातपुते, बाळासाहेब कराड, राजीव कोकरे, राजेंद्र वाबळे, सचिन अंदुरे, सुनीता धामणे, शारदा बारटक्के, मंजुषा कानडे, सुवर्णा रोढी या सर्व शिक्षक वृंदांचे परिसरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजीव कोकरे सर व सातपुते सर यांनी केले, तर आभार शाळेचे मुख्याध्यापक कुलकर्णी सर यांनी मानले. यावेळी श्री आजीनाथ सांगळे व श्री संजय निमसे यांनी मुलांना अल्पोपहार दिला. ऋषिकेश गंगवणे यांनी विशेष सहकार्य केले.
गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
गळ्यात घालून माळ पायात बांधिली चाळ.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. तू वयात आली फुला ग, तसं मार्केट आलंय तुला ग, माझ्या काळजामध्ये कोरिलंय तुझ्याच मी नावाला ग. तू वयात आली फुला ग, तसं मार्केट आलंय तुला ग, माझ्या काळजामध्ये कोरिलंय तुझ्याच मी नावाला ग. तुझ्या ज्वानीच्या झाडावर मन भरारी घेतय ग, तुझ्या ज्वानीच्या झाडावर मन भरारी घेतय ग. नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, नुसतं झापूक झुपूक झापूक झुपूक.
पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा, मेरे पापा, पापा, मेरे पापा, पापा, मेरे।
उगवली चांदणी जणू ही उन्हात. आली या गावात अजब वरात, उगवली चांदणी जणू ही उन्हात. वारा मोरणी जाळात, वारा जोमात, गाव जोमात. आवाज वाढव डीजे तुझ्या आईची, आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ हाय, हाय. आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ हाय, हाय. आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ हाय, आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ हाय.